नमस्कार, मी प्रेमा तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आहे रामनवमी, खूपच छान दिवस आहे आणि मी सकाळीच इथे माझे झाडं बघण्यासाठी आले. ॲक्च्युली मी त्यांना पाणी घालण्यासाठी आलेले. तर इथे तुम्ही बघू शकता, मी लास्ट टाईम दाखवलेलं की माझ्याकडे भरपूर साऱ्या साऱ्या तुळस होत्या, त्यांचं कटिंग केलेलं. तर कटिंग केल्यामुळं बघा इथे खूप छान अशी पालवी फुटलेली आहे, म्हणजे खालच्या खालीच अशी तुळस बहरली, खूप छान वाटतंय बघून. हे बघा, खूप अशी कोवळी पानं आलेली आहेत आणि आता ती ना कुंडी खालच्या खालीच अशी बहरेल, अशी खूप जास्त एकाच दिशेला वाढणार नाही. तर खूप छान पद्धतीने माझी तुळस इथे बहरली आहे आणि झाडंही खूप म्हणजे जी फुलझाडं होती त्यांनाही खूप छान अशी फुलं पण आलेली आहेत. आज आहे रामनवमी, तर सर्वात प्रथम रामनवमीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. देवपूजा केलेली आहे, तसं रोज तेच करतात, मी पूजा नाही करत कारण माझं वेळ टायमिंग फिक्स नसतं कधी. प्रार्थना केली आणि मी माझ्या आता कामाला लागणारच आहे. तर असं मी प्लॅन केलेला होता की रामनवमीला आम्ही चाफळला जायचं, कारण तिथे Ram रामाचं खूप छान मोठं मंदिर आहे तिथे. आणि मी एकदाच गेलेले होते लग्नानंतर पाया पडण्यासाठी, त्यानंतर आमचं जाणं नाही झालेलं. सो ठरवलेलं आज जायचं, पण अनफॉर्च्युनेटली नाही जाऊ शकत आहे. त्याचं काही कारण आहे, तर मी ते तुम्हाला शेअर करेन पुढे की का नाही जाऊ शकत आहे. तोपर्यंत आता मला खूप जास्त उशीर झालेला आहे. आधी मी थोडंसं जेवणाचं बघते आणि मग निवांत तुमच्यासोबत गप्पा मारते. इथे घड्याळात बघा, आत्ता साडेपाच वाजलेत आणि सकाळी मी जसं म्हणलेलं की तुम्हाला मी सांगते की रामनवमीसाठी मी बाहेर का नाही जाऊ शकत, म्हणजे चाफळला जायचा प्लॅन होता तो का कॅन्सल झालेला आहे ते. तर मी सकाळी तुमच्याशी बोलताना तुम्हाला म्हणाले की रामनवमीला जायचं होतं तर का नाही जाऊ शकले. त्याचं कारण हे होतं की काल Sharvilचं दीड वर्ष कंप्लीट झाल्यानंतर जे Vaccine असतं तर ते द्यायला जायचं होतं आणि ते दिलं आम्ही. पण असं झालं की दुपारपर्यंत त्याला काही त्रास होत नव्हता, पण अचानकच दुपारनंतर त्याला थोडासा ताप यायला लागला आणि रात्री खूप जागरण केलं त्याने. सो त्याच्यामुळे आजही त्याला बरं वाटत नाही आहे, त्याच्यामुळे आम्ही जाणं कॅन्सल केलं. आता तो बऱ्यापैकी ठीक आहे, म्हणजे एवढा त्याला त्रास नाही आहे. तर हे कारण होतं, त्यामुळे आम्ही आज कुठेही बाहेर गेलो नाही आहे. फक्त आणि फक्त Sharvil आणि मी, म्हणजे फक्त त्याला आम्ही बघितलं. तर या व्हिडिओमध्ये मला तुम्हाला शेअर करावं वाटेल किंवा आवडेल की मी माझ्या बाळाला जेव्हा लसीकरण द्यायला नेते तर त्याच्या आधी कोणती काळजी घेते आणि एक्झॅक्टली काय करते आणि लसीकरण दिल्यानंतर कोणती काळजी घेते, तर त्या गोष्टी मला सांगा सांगायच्या आहेत. तर त्यातली सर्वात आधी मी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगते, तर ती आहे त्याला जे माणसाचं मन असतं, subconsciousmind जे असतं ते खूप चांगलं प्रभावीपणे काम करतं. तर मी माझ्या बाळाला Sharvilला जेव्हा कधी लस द्यायला नेते तर त्याच्या आधी, त्याच्या खूप आधी म्हणजे जवळपास एक आठवडा आधी किंवा दोन तीन दिवस तर आधी नक्कीच त्याच्या सतत मी बोलण्यातून, माझ्या बोलण्यातून त्याला सांगत राहते की बाळ तुला आज इंजेक्शन द्यायचं आहे, तर त्या ते दिल्यानंतर तू खूप जास्त स्ट्रॉंग होणार आहेस. तर खूप जास्त पॉझिटिव्हली बोलत राहते त्याच्याबरोबर. तर त्याचा परिणाम असा होता की जरी त्याला आपल्याला असं वाटत असेल की लहान मुलांना काय कळतं, त्यांना काही नाही कळणार, पण असं नसतं. तर ते जे आपले वर्ड्स असतात, आपले शब्द जे असतात ते ते खूप प्रभावीपणे काम करतात. कारण मला हा खूप चांगला अनुभव आलेला आहे, हे खूप चांगल्या पद्धतीनं काम करतं. तर मी त्याला सतत सांगते की आता तुला इंजेक्शन देणार आहे, तर त्याला जागाही दाखवते की लहान बाळांना शक्यतो इंजेक्शन असतं ते दंडामध्ये आणि मांडीमध्ये देतात. तर त्याला जागासुद्धा दाखवते की बघ तुला इथे देणार आहेत इंजेक्शन आणि तुला काही नाही होणार, छान वाटणार आहे, तू स्ट्रॉंग होणार आहेस. या गोष्टी मी सतत त्याला स्वयंसूचना किंवा आपण जे बोलतो ना सूचना देतो, तर अशा पद्धतीनं मी देत राहते. तर त्याचा एक चांगला फायदा होतो. तर हे हा खूप वेगळा विषय आहे आणि खूप मोठा आहे, subconsciousmind कसं काम करतं त्याच्यावरती वेगळा व्हिडिओ आणि खूप जास्तपणे बोलता येईल, पण आता सध्या आपण याच्यावरती फोकस करूया, वॅक्सिनवरती. तर सेकंड थिंग हे की अशा पद्धतीचं एक कार्ड असतं जे बाळ जन्माला आल्यानंतर आशा सेविका देतात. तर हे लसीकरणाचं रेकॉर्ड बुक आहे, ज्याच्यामध्ये बाळ जन्माला आल्यानंतर त्याची जी पहिली लस असते, त्यानंतरच्या जेवढ्या जेवढ्या लसी असतात, सोळा वर्षापर्यंतच्या ज्या लसी असतात त्या साधारण सगळ्या इथे मेन्शन केलेल्या आहेत. तर Sharvilला मी कालच इथे लस देऊन आणली, जी दीड वर्ष पूर्ण झाल्यानंतर होती. तर त्याच्यामध्ये असं होतं की त्याला दोन इंजेक्शन्स होते, एक दंडामध्ये एक मांडीमध्ये, असे दोन इंजेक्शन आणि दोन ओरल होते. तर मांडीचं इंजेक्शन होतं ते हळूहळू त्याला दुपारनंतर त्रास व्हायला लागला, त्यामुळे त्याने अशी मांडी धरून ठेवलेली, म्हणजे तो इव्हन चालतही नव्हता, फक्त एका जागी शांत बसून राहणं बस, त्याच्यापेक्षा जास्त काहीच करत नव्हतं. सो मी न्यायच्या आधी त्याला नेहमीच एक तर स्वयंसूचना देते, सेकंड थिंग हे रेकॉर्ड बुक हे खूप जास्त इम्पॉर्टंट आहे, हे सुद्धा आपल्याजवळ असायलाच हवं.
त्याला पाणी पाहिजे, तो घेऊन आलाय. तर हे सुद्धा आता त्याला समजायला लागले, खावी पाहिजे, खावी. त्याला पाणी देऊन येते, आपण कंटिन्यू करू. हो चल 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 चल. जेव्हा मी कधी त्याला इंजेक्शन द्यायला नेते त्याच्या आधी पहिल्यांदा मी घरामध्ये बर्फ फ्रीजमध्ये करून तयार करून ठेवते. कारण होतं असं की जेव्हा लस दिल्यानंतर घरी येतो तर असं जरुरी नाही की प्रत्येक बाळांना त्रास होतो, कारण प्रत्येक बाळाचा शरीर वेगळं असतं, बॉडी टाईप, कधी कोणाला त्रास होतो कधी नाही होत. पण कधी कधी बाळांना सूजही येते पायाला. टचवूड पण Sharvilला असं कधीही झालेलं नाही त्याला त्रास झालाय, म्हणजे त्याला पाय धरून ठेवलाय, म्हणजे अति जास्त सूज आले, गाठ आले, असं काही नाही झालेलं. पण तरीही एक प्रिकॉशन म्हणून आपण बर्फ ठेवायचा तयार करून, जेणेकरून आल्यानंतर त्याला बर्फ आपल्याला चोळता येईल. तर हे फक्त मांडीतलं, हातातल्या इंजेक्शनला शक्यतो चोळू द्यायचं नसतं, फक्त मांडीतलं इंजेक्शन असतं त्यालाच चोळतात बर्फ. त्याच्यानंतर जेव्हा मी कधी त्याला इंजेक्शन द्यायला घेऊन जात होते लहानपणापासून, तेव्हापासून एक की रॉम्पर्स त्याला जे म्हणजे घालून न्यायचे. त्याचं कारण असं की कम्फर्टेबल कपडे, कारण दंडात इंजेक्शन एक असतं मांडीमध्ये जर तुम्ही फुल पॅन्ट घातली किंवा फुल स्लीवचे शर्ट घेतले तर हे पूर्ण भाग झाकून जातो. आणि असं होतं की तुमचं अगदी तान्हं बाळ असेल, लहान असेल, तर त्याला तुम्ही अशा वेळेला फुल स्लीव्ज घालून जर घेऊन गेलात तर त्याला इंजेक्शन देताना तुम्हाला तिथे ऑब्व्हियसली ते कपडे काढावेच लागणार शर्ट. तर ते अशा ठिकाणी गर्दीच्या ठिकाणी असं पटकन करणं पॉसिबल नाही होत. सो घरूनच जाताना आपण जे रॉम्पर्स म्हणतो अशा पद्धतीचे, जेणेकरून जिथे स्लीव्ज म्हणजे स्लीव्ज लहान असतील किंवा जिथे आपण दंडात इंजेक्शन देऊ शकतो आणि मांडीमध्ये देऊ शकतो, अशा पद्धतीचे छानसे कम्फर्टेबल कपडेच घालून घेऊन जायचं, जेणेकरून त्यांना परत तिथे त्रास होणार नाही आपल्याला. तर जेव्हा कधी मी आता Sharvilला घेऊन जाते, तर तो दीड वर्षाचा झाला आहे, सो त्याचे पाण्याची बॉटल, त्याच्यानंतर खाऊचा छोटासा डब्बा माझ्यासोबतच असतो, कारण तिथे आपल्याला कशाची गरज पडेल काही सांगता येत नाही. तर या गोष्टीही मी सोबत ठेवते. सोबतच वाईप्स आणि डायपरही ठेवावे लागतात, मी अजूनही ठेवते, एक्स्ट्रा कपडेही ठेवते. त्याचं कारण असं की अजून आपली बाळ खूप लहान असतात, त्यांना काही समजत नाही आणि कधी कशाची गरज पडेल हे आपल्याला कधीही माहीत नसतं. कारण अचानक अशा काही गोष्टी होऊ शकतात की आपल्याला अचानक वाईप्सची, डायपर्सचीही गरज पडू शकते, किंवा आपण ज्या ठिकाणी जाणार आहोत मग ते प्रायव्हेट हॉस्पिटल असेल किंवा कॉट म्हणजे गव्हर्मेंट हॉस्पिटल असेल, तिथे जर जास्त वेळ गेला म्हणजे गर्दी असेल किंवा काय, तर जास्त वेळ लागणार असेल तर अशा वेळेला बाळासाठी एक्स्ट्राचे कपडे, वाईप्स, डायपर्स हे सुद्धा मी सोबतच ठेवते. अजून एक गोष्ट की Sharvil जेव्हापासून जन्माला आला तेव्हापासून आम्ही त्याला फक्त गव्हर्मेंट हॉस्पिटलमध्येच लसीकरण केलेलं आहे. कुठेही पेनलेस असं आम्ही प्रायव्हेटमध्ये दिलेलं नाही आहे. त्याचं कारण असं की जेव्हा शर्विलचा जन्म झाला तेव्हा एक आई वडील म्हणून मी आणि स्वप्नील यांनी ठरवलेलं होतं की थोडी चौकशी केलेली आम्ही की हे पेनलेस जे वॅक्सिन असतं ते काय असतं आणि जे गव्हर्मेंटमध्ये असतं ते काय असतं. तर ते पेनलेस बो बोलतात, पण <clears throat> आम्ही असं रिसर्च केला, आम्ही फ्रेंडना वगैरे विचारलं, फ्रेंड सर्कलमध्ये ज्यांना कोणा कोणाला लहान बाळ आहेत त्यांना, तर बऱ्याच जणांच्याकडून आम्हाला असा रिप्लाय आला की कितीही म्हणजे पेनलेस दिलं तरी त्रास व्हायचा तसाच होतो. फक्त काही मु ज जसं मी मगाशी म्हणाले, काही मुलांचं शरीर असतं ते कमकुवत असू शकतं, त्यांना तो जास्त प्रमाणात त्रास होणार, पण काही जणांना नाही होणार अशा पद्धतीनं. पण ते पूर्णपणे आपल्यावर डिपेंड आहे की आपल्याला कुठे द्यायचं आहे, पेनलेस द्यायचं आहे की गव्हर्मेंटमध्ये जाऊन द्यायचं की प्रायव्हेटमध्ये. तर हे ज्याचं त्याच्यावरती अवलंबून आहे, तर ते तुमच्या तुमच्या इच्छेप्रमाणे तुम्ही देऊ शकता. बाळाला लस दिल्यानंतर शक्यतो काय करायला हवं, तर याबाबत मी आल्या म्हणजे मी स्वतःहून मी फक्त माझ्या बाळाच्या बाबतीतच सध्या बोलते की मी त्याच्यासाठी काय करते लस देऊन आल्यानंतर. तर सगळ्यात महत्त्वाचं, लस देऊन आल्यानंतर सर्वात आधी की मी पूर्ण पूर्ण वेळ फक्त Sharvil आणि मी म्हणजे त्याला खूप जास्त टाईम स्पेंड करते त्याच्यासोबत. त्याचं कारण असं की त्याला ते जे पेन होत असतं, त्रास होत असतो त्या लसीचा, तर तो होऊ नये, तो विसरून जावा आणि तो खेळायला लागावा. तर मी जास्तीत जास्त वेळ त्याच्यासोबतच स्पेंड करते. बाकीची कामं राहिली साईडला, कारण कामंही होतच राहतात. कामाला कधीही म्हणजे काय म्हणतात लिमिटेड नसतात ते. आईची कामं कधीही न संपण्यासारखीच असतात, सतत होतच असतात. पण आपल्यासाठी बाळ महत्त्वाचं आहे, सो कामं थोडी लांब ठेवून मी त्याच्याकडेच बघते. आणि त्यानंतर जसं मी मगाशी सांगितलं बर्फ बनवून ठेवते, तर त्याला मी बर्फ चोळते अगदी हलक्या हाताने मांडीला, त्यामुळे त्याला त्रास थोडासा कमी होतो. आता कालची सिच्युएशन अशी झालेली होती की फर्स्ट टाईम त्याला ताप आलेला होता. जनरली मी पॅरासिटामॉल जी टॅबलेट आहे ती त्याला आत्तापर्यंत एक एक गोळी म्हणजे एक म्हणजे पावभाग, एका गोळीचा पावभाग असतो तेवढाच दिला आहे आत्तापर्यंत, असं झालं. त्यानंतर मी त्याला पॅरासिटामॉल देतच नाही शक्यतो, कारण ती गरज नाही पडली. तर यावेळेला असं झालं की त्याला जास्त जरा ताप आलेला होता रात्रभर खूप जास्त. सो मी नॉर्मल पाण्याने कारण त्याचं अंग पुसून काढत होते सतत तास तासाभराने. जेव्हा मला असं वाटेल की त्याचं अंग थोडंसं हलकंसं गरम लागतंय, नॉर्मल गरमीपेक्षा थोडंसं जास्त वाटतंय, तेव्हा तेव्हा मी नॉर्मल पाण्याने फक्त अंग पुसून काढत होते, याच्यापेक्षा जास्त नाही. तेही नॉर्मल पाणी, असं बर्फा फ्रीजमधलं पाणी नाही, साध्या पाण्याने. कारण हे सुद्धा माझ्या Sharvil चे जे डॉक्टर आहेत त्यांनीच सांगितलेलं आहे की शक असं जर बाळाला ताप आला तर तुम्ही साध्या पाण्याने, साध्या नळाचं जे पाणी आहे त्याने पुसून काढायचं अंग, थंड पाण्यात वगैरे त्याला म्हणजे थंड पाण्याच्या कापडाने नाही पुसायचं अंग. तर हे मी ते फॉलो केलं आणि तरीही त्याचा ताप होत नव्हता कमी. तर मी आजीबाईच्या बटव्यातलं थोडंसं हे केलं की जायफळ माझ्याकडे आहे, म्हणजे मी ठेवलेलंच आहे, त्याचा जन्म झाल्यानंतर त्याचे फायदे जसे मला माहीत पडले ते मी माझ्याकडे ठेवलेलंच आहे. तर मी जायफळ उगाळून त्याला छातीला आणि कपाळाला वगैरे लावून ठेवलेलं होतं, त्याने सुद्धा ताप कमी व्हायला मदत होते. तर ही सुद्धा गोष्ट मी करते, तर हे सुद्धा मी फॉलो केलं. त्यानंतर मी एक व्हिडिओ मी तुम्हाला इथे थोडी छोटीशी क्लिप दाखवेन की त्याला कम्फर्ट झोन मी कसा तयार केलेला. तर त्याला गाणी बघायला आवडतात, त्याला बऱ्यापैकी आता ते कार्टूनचे आपली बा बडबड गीते जी असतात ना ती त्याला आवडतात. सो मी त्याला असं मस्त मिनी थिएटर बनवून दिलेलं होतं, असं त्याला बसवलेलं टेकून आणि साईडला सगळं हे करून त्याला बनाना चिप्स दिलेले होते आणि खा बाबा आणि बघ गाणी आणि तू थोडासा खुश राहा अशा पद्धतीनं, म्हणजे त्याच्या त्याच्या सवयीनुसार की सध्या त्याची सिच्युएशन बघून त्यानुसार मी सगळ्या गोष्टी सेट केलेल्या होत्या, म्हणजे तो थोडासा कम्फर्टेबल होईल आणि त्याचा जो त्रास आहे तो त्याला जाणवणार नाही, ह्या गोष्टी मी.
P.
आणि आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर त्याला नक्की लाईक आणि शेअर करा. अजूनपर्यंत माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला अजिबात विसरू नका, जेणेकरून जेव्हा जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा तेव्हा तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येईल. धन्यवाद. एक दूसरे को करते हैं प्यार हम, एक दूसरे के लिए बेकरार हम. बम चिक बम बम चिकी चिकी चिक बम चिक बम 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 चिक बम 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 चिकी चिकी बम चिक बम बम. एक दूसरे को करते हैं प्यार हम, एक दूसरे के लिए बेकरार हम. बम चिक बम बम चिकी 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 बम चिक बम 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 चिक बम बम चिक बम चिक बम बम. एक दूसरे के वास्ते मरना पड़े तो है तैयार हम, है तैयार हम. बम चिक बम बम चिक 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 बम चिक बम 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 चिक बम बम चिक चिक बम बम चिक बम बम. एक दूसरे को बम चिक बम बम चिक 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 बम चिक बम बम.